JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची. भारत पाकिस्तान युद्धादरम्यान मुंबईतील मजूर बापाचा लेक जवान मुरली नाईक हे शहीद झाले आहेत. उरी सेक्टरमध्ये पाकड्यांशी लढताना नाईक यांना वीरमरण आले आहे. ही बातमी गावी येताच कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून साऱ्यांनी एकच टाहू फोडलाय. दरम्यान भारत पाकिस्तानमध्ये दिवसागणिक वाढता तणाव आणि युद्धजन्य परिस्थितीमुळे सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे. अशातच भारतीय सैन्यात देशसेवा बजावणाऱ्या शहीद मुरली नाईक याने उरीला जाण्यापूर्वी कुटुंबियांना एक कॉल केला. त्यावेळी या एकंदरीत युद्धजन्य परिस्थितीत जन्मदात्या आईच्या मानाची घालमेल होणं ही अगदी स्वाभाविक होतं. आईने मुरली नाईक याला थांबवण्याचा प्रयत्नही केला, मात्र देशाला माझी गरज आहे, ते माझं कर्तव्य आहे, मला जायलाच हवं, मी व्यवस्थित परत येईन असे म्हणून आईला आश्वस्त केलं. मात्र नियतीने घात केला आणि हल्ल्याच्या काही तासांपूर्वी आईला केलेला तो व्हिडीओ कॉल आणि त्यावरील संवाद अखेरचा ठरला. यावर बोलताना मुरली नाईक यांचे वडील श्रीराम नाईक म्हणाले की माझा मुलगा देशासाठी लढताना शहीद झाला याचा अभिमान आहे असे ते सांगतात. मात्र आपला तरणा बांड लेक गमावल्यानंतर आई वडिलांच्या डोळ्यातील अश्रूंनी अनेकांच्या काळजाचं पाणी पाणी झाल्याचं पाहायला मिळालं आणि मातृप्रेमापुढे देशभक्ती श्रेष्ठ ठरल्याचेही यावेळी दिसून आलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.